नांदेड शहरातील श्रीनगर भागातील तब्बल पंचवीस वर्षांचा अनुभव असणारे सचिन एज्युकेशन कन्सल्टन्सीचे संचालक सचिन पेक्कमवार यांच्या वतीने इंजिनिअरिंग ॲडमिशन प्रोसेस यासंबंधी मार्गदर्शन शिबिराचं आयोजन हे दिनांक अठरा एप्रिल रोजी नांदेड शहरातील गोकुळनगर स्टेडियम समोरील हॉटेल सेंट्रल पार्क येथे सायंकाळी सहा वाजता आयोजित करण्यात आलं. या सेमिनारमध्ये शिक्षणासाठी मार्गदर्शनाबरोबरच अचूक निर्णय अत्यंत महत्त्वाचे असतात. या वाटचालीत गेल्या पंचवीस वर्षांपासून पन्नास हजार विद्यार्थ्यांच्या करिअरला दिशा देण्याचं काम हे सचिन पेकमवार यांनी केलं. इंजिनिअरिंगच्या ॲडमिशन प्रोसेस सेमिनारला सचिन पेकमवार हे मार्गदर्शन करणार आहेत.
नमस्कार, मी सचिन पेकमवार, एज्युकेशन काउन्सिलर. गेल्या पंचवीस वर्षाचा मला एज्युकेशन काउन्सिलिंग फील्डचा अनुभव आहे. गेल्या पंचवीस वर्षात माझ्याकडून पन्नास हजार विद्यार्थ्यांना करिअरचं गायडन्स मिळालेलं आहे. बऱ्याच विद्यार्थी आज अ, परदेशामध्ये किंवा भारतामध्ये चांगल्या पदावर कार्य करत आहेत. आज अ, ह्या अनुषंगाने मी अ, शुक्रवारी सेंट्रल पार्कमध्ये इंजिनिअरिंग ॲडमिशन प्रोसेसबद्दल माहिती सांगणार आहे. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की बऱ्याच मुलांना जेईचा रिझल्ट लागल्यानंतर मार्क्स कमी आले किंवा त्यांना मार्क्स चांगले आले तर ते कन्फ्यूज असतात किंवा पुढे काय करायचं. तर त्यासाठी आपण या सेमिनारमध्ये इंजिनिअरिंगची जोसा ॲडमिशन प्रोसेस, म्हणजे I I T, N I T, triple I T, G P याला ॲडमिशन घेण्यासाठी काय काय पर्याय आहेत किंवा प्रोसेस कशी आहे, त्याच्यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंटचे डॉक्युमेंट्स काय लागतील, या व्यतिरिक्त जेईई मेन आणि सी ई टीला जे पुढे आठ दिवसानंतर सी ई टी आपली होणार आहे, त्याच्यात जर मार्क्स कमी आले तर बॅकअप प्लॅन काय असलं पाहिजे, जेणेकरून मला पुढच्या तीन चार महिन्यामध्ये एक चांगलं कॉलेज आणि चांगली युनिव्हर्सिटी मिळाली पाहिजे. त्यामध्ये या व्यतिरिक्त direct management quota, N R I quota, या व्यतिरिक्त ह्या अ, कुठल्याही कॉलेजला तुम्हाला जर चांगल्या प्रायव्हेट, गव्हर्नमेंट किंवा कुठल्याही अ, चांगल्या कॉलेजला जर ॲडमिशन घ्यायचं आहे तर त्याच्यासाठीची प्रवेश प्रक्रिया काय असेल. या व्यतिरिक्त बारावीच्या बोर्डावर, हो, बारावीच्या बोर्डावर सुद्धा कुठलीही सीईटी न देता काही कॉलेज, काही युनिव्हर्सिटी भारतामध्ये चांगल्या चांगल्या पॅकेज असणारे युनिव्हर्सिटीमध्ये आपल्याला डायरेक्ट ॲडमिशन घेता येईल, याबद्दल पण आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. या व्यतिरिक्त ॲडमिशनसाठी लागणारे कागदपत्र जे आपल्याला पुढे दोन तीन महिन्यासाठी कुठले कुठले असतील, हे सुद्धा आपण त्यामध्ये चर्चा करणार आहोत. तर दोन तासाचा आपला सेशन असणार आहे. शिवाजीनगरला सेंट्रल पार्कला हे सेमिनार आयोजित केलेलं आहे. सचिन एज्युकेशन काउन्सिलिंग सेंटरतर्फे सर्व विद्यार्थी व पालकांना, ज्यांनी ज्यांनी जेई आणि सीईटी दिलेली आहे, त्या सर्वांना आवाहन करतोय की त्यांनी आवर्जून हा सेमिनार आहे तो अटेंड करावा. हा पेड सेमिनार आहे, त्यासाठी नोंदणी आवश्यक आहे. न्यूज ह्याच्यामध्ये दिलेला आहे, त्यापैकी एक नंबर आहे, सांगतोय, five time eight six seven triple two. या नंबरवर तुम्ही संपर्क साधून पुढची प्रवेश प्रक्रिया, रजिस्ट्रेशन सेमिनारची लवकरात लवकर करून घ्यावी. धन्यवाद.